काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा धोका. 30 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्राचे आकाश पुन्हा एकदा ढगाळ होणार असून अनेक भागात विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम सरी तर काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा दिला गेला आहे. कोकणापासून विदर्भापर्यंत ढगांचे जाळे पसरले असून संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी पाऊस आणि वाऱ्याची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. पुणे, नाशिक, नागपूर, चंद्रपूर, रत्नागिरी, रायगड आणि नांदेड तसेच महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हवामान अचानक बदलू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्राचा जिल्हानिहाय 30 ऑक्टोबरचा अचूक हवामान अंदाज. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे, व्हिडिओ ऐकण्यापूर्वी माझ्या मेहनतीचं फळ म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल खास तुमच्यासाठी बनवला आहे. संपूर्ण जिल्ह्यांचा हवामान अंदाज मी तुम्हाला रोज देत असतो. हा हवामान अंदाज एका दुसऱ्या वेबसाईटचा नसून अनेक वेबसाईटचा तसेच भारतीय हवामान विभाग म्हणजे IMD ला प्राधान्य दिलेले असते. सबस्क्राईब करण्यासाठी 2 सेकंदाची मी वाट बघतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मुंबई शहरामध्ये 30 ऑक्टोबरला आकाशात ढगाळ वातावरण, आकाशात ढगांची वाढ, रात्री आणि दुपारी विजांसह थंड वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तापमान जास्तीत जास्त सुमारे 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री फार थंडी जाणवणार नाही. वारा सामान्यतः 30 ते 40 किलोमीटर प्रति हवस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. गरज पडल्यास काही भागात वेगवेगळ्या क्षणांमध्ये तेजस्वी म्हणजे झपाट्याने 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहण्याची शक्यता IMD ने जिल्हावार हवामान मुंबईसाठी अशी सावध माहिती दिलेली आहे. मुंबई उपनगरमध्ये सायंकाळी आणि रात्रीच्या वेळेस विजासह तात्काळ पावसाची शक्यता जास्त आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 23 ते 25 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. अचानक पावसाच्या वेळी 40 ते 50 किलोमीटरने देखील वाहण्याची शक्यता आहे. IMDच्या नोटमध्ये या भागाला येलो अलर्ट आणि सूचनात्मक सावधगिरीचे संकेत दिले गेले आहे. पालघर जिल्हा आणि आसपासच्या उत्तरेकडील कोकण भागातही ढगाळपणा, वीज गर्जना आणि हलका ते मध्यम पावसाच्या शृंखलेची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 33 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. दिवसभरातील वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे आणि काही वेळा 40 ते 50 किलोमीटरने देखील वारा वाहण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात सुदैवाने शहरादरम्यान थोडे बदल असू शकतात. सर्वसाधारणपणे ढगाळ आणि मध्यम हलका पाऊस, वीज वादळाची स्थानिक शक्यता राहील. तापमान सर्वसाधारण जास्तीत जास्त 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. थंडी फारशी जाणवणार नाही. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे, तर काही वेळा 40 ते 50 किलोमीटर प्रति हौस वेगाने सुद्धा वाहू शकतो. IMDच्या जिल्हा अहवालात ठाणेसाठी ही अशी सूचना जारी केली आहे. रायगडच्या किनारी आणि घाटीय भागात ढगाळ वातावरण, आकाश, वीज गर्जन आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस. घाटात स्थानिकरित्या जोरदार पावसाचे थोडेसे धोके राहतील. तापमान जास्तीत जास्त 30 ते 33 डिग्रीच्या दरम्यान तर काही ठिकाणी 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हा 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहेल, तर कमी कालावधीसाठी 40 ते 50 किलोमीटर प्रति हौस वेगाने सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकणातील दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये 30 ऑक्टोबरला ढगाळ व तुटलेल्या ढगांसहित मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पाऊस, वीज गर्जना व स्थानिक जोरदार वारा खास करून किनारपट्टी भागांमध्ये अपेक्षित आहे. तापमान जास्तीत जास्त सुमारे 30 ते 33 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 21 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. रात्री थोडी सवलत वाटेल, पण थंडी म्हणून महत्त्वाची घट होणार नाही. वारा सामान्यपणे 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहू शकतो, तर काही ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रति हौस आणि अधिक त्याहून अधिक सुद्धा वाहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली आहे. IMDच्या प्रादेशिक अहवालात दक्षिण कोकण यासाठी चेतावणी स्पष्ट आहे. पुणे जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला या भागात सामान्यतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. उष्णतेच्या दिवसात काहीशी हलकी वाढ होईल. जास्तीत जास्त तापमान सुमारे 30 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते, तर रात्रीचे किमान तापमान 22 डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. वारा साधारणपणे 10 ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या भागात हवामान देखील पुण्याप्रमाणेच राहण्याची शक्यता आहे. दिवसात सुमारे 29 ते 31 डिग्रीच्या आसपास राहील, तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. काही वेळा हलका पाऊस आणि ढगाळपणा येऊ शकतो. वारा मध्यम प्रमाणात असू शकतो. सांगली जिल्ह्यातही दिवसा तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील, तर रात्रीचे किमान तापमान 22 ते 24 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. हवामान थोडे बदलत्या ढगाळपणासहित असू शकते, म्हणजेच अचानक पाऊस आणि विजाही येण्याची शक्यता कमी आहे, पण पूर्णपणे नाकारता येणार नाही. सोलापूरमध्ये 30 ऑक्टोबरला दिवसा उष्णता थोडी जास्त राहू शकते. अंदाजे तापमान 31 ते 32 डिग्री सेल्सिअसपर्यंत, रात्री किमान तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. तर थंडी फार नाही, पण दिवसा उष्णतेचा अनुभव येऊ शकतो. वारा साधारणपणे 10 ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये दिवसाचे तापमान 30 ते 33 डिग्री, तर रात्रीचे किमान तापमान 19 ते 21 डिग्रीच्या दरम्यान राहील. हवामान काही प्रमाणात स्थिर असेल, पण आर्द्रता वाढलेली असू शकते. वारा साधारणपणे हलका ते म्हणजेच 10 ते 12 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता. धुळे जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला सामान्यतः ढगाळ ते आंशिक सूर्य असे वातावरण राहण्याची शक्यता आहे. स्थानिक ठिकाणी 1-2 वेळा हलका पाऊस आणि शॉर्ट स्पेल्स व विजेची गरज असू शकते. जास्तीत जास्त तापमान सुमारे 31 ते 33 डिग्री सेल्सिअस, तर कमीत कमी तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी वादळी झपाटे येऊ शकतात. स्थानिक स्फूर्तिदायक वीज थंडरस्टॉर्म हा अंदाज IMDच्या प्रादेशिक रिपोर्ट आणि स्थानिक हवामानात पॅटर्नवर आधारित आहे. नंदुरबारसाठी IMDच्या शहर जिल्हा पृष्ठावर 30 ऑक्टोबरच्या दिवशी ओव्हरकास्ट, जनरली क्लाउडी आणि हलका ते मध्यम वाऱ्यासह थंडगार पाऊस, ठळक ठिकाणी थंडगार वीज गर्जना असा उल्लेख दिसतो. म्हणजे स्थानिक थंड फाळ असण्याची प्रतिसंभावना उंच आहे. तापमान जास्तीत जास्त 30 ते 31 डिग्री सेल्सिअस, तर कमीत कमी तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. IMD नोट्सप्रमाणे काही ठिकाणी गेस्टी म्हणजे 30 ते 50 किलोमीटर प्रति हौस वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाहेरचे कार्यक्रम करताना वीज गर्जना व झपाट्यांच्या वाऱ्याची सावधगिरी बाळगा. जळगाव जिल्हा आणि आसपासच्या उत्तर महाराष्ट्रात 30 ऑक्टोबरला आकाश ढगाळ राहणार असून काही भागात 1-2 स्फूर्तिदायक पावसाच्या शॉट्स येऊ शकतात, परंतु सतत जोरदार पाऊस अपेक्षित नाही. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअस, तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील.
वारा हा सामान्य हलका मध्यम राहील. 30 ते 40 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये IMDच्या शहर पृष्ठावर 30 ऑक्टोबरला partly cloudy, possibility of moderate rain or thunderstorm अशी नोंद आहे. म्हणजेच ठिकठिकाणी मध्यम प्रमाणात पाऊस आणि वीज गर्जना येण्याची शक्यता स्पष्ट आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 29 ते 30 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 21 डिग्री सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. वारा सामान्यतः 10 ते 25 किलोमीटर प्रति हौस वेगाने वाहण्याची शक्यता आहे, परंतु वादळी बादली थंडी फांदीसह झपाट्याने 30 ते 50 किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतो असा अंदाज लक्षात घ्यावा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये IMDच्या GFS शहर तालिकांमध्ये ऑक्टोबरच्या शेवटी ढगळवट आणि काही ठिकाणी पावसाचे अंदाज दिसतात. त्यामुळे 30 ऑक्टोबरला आंशिक ढगाळ आणि आकाश कधी कधी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तापमान जास्तीत जास्त 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 19 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 10 ते 25 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसाची आणि वादळाच्या वेळी झपाट्याने वेग वाढू शकतो. 30 ते 45 किलोमीटर प्रति तास वेगाने हा वारा वाहू शकतो. हा अंदाज IMD GFS प्रादेशिक प्रेस रिलीज व शहराच्या पूर्वीच्या मिशन आउटकमवर आधारित आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील आकाश हे ढगाळ ते आंशिक सूर्य, हलका ते मध्यम पाऊस आणि थंडीच्या शॉर्ट स्पेलची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम अंदाजे 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने स्थानिक थंडगार बदल किंवा ढगाळतेपणामुळे झपाट्याने वाढ होऊ शकते. जालना जिल्ह्यात दिवसा ढगाळ वातावरण, संध्याकाळपासून थोडा पाऊस किंवा वीज गर्जना होऊ शकते. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील तर कमीत कमी तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअस. वारा साधारण 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वीज गर्जनाच्या वेळी 20 ते 25 किलोमीटर प्रति तास वेगाने वारा वाहू शकतो. बीड जिल्ह्यामध्ये दिवसा तुलनेने कोरडे व ढगाळ वातावरण राहील. काही वेळा हलका पाऊस आणि थंडगार वारा येऊ शकतो. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअस. वारा 10 ते 18 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता, तसेच थंडगार बदलांमुळे थोडे अधिक असू शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये दिवस थोडा गरम वाटेल. आकाशात हलके मध्यम ढग, पाऊस फार अपेक्षित नाही, पण वारा थोडा वाढू शकतो. 10 ते 20 किलोमीटर या वेगाने वाहण्याची शक्यता. संध्याकाळच्या वेळी झपाट्याने वाढण्याची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. धाराशिव जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबर रोजी धाराशिव परिसरात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस आणि विजेच्या कडकडाटासह तुरळक सरी पडण्याची शक्यता आहे. सकाळी थोडी थंडगार हवा जाणवेल. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने पश्चिम व नैऋत्य दिशेकडून वाहणारा तर काही वेळा झपाट्याने वाढणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये दिवसभर अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता असून संध्याकाळी हलका पाऊस आणि विजांचा आवाज येऊ शकतो. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअस तर किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा सौम्य ते मध्यम वेगाने दक्षिण पश्चिमेकडून वाहणारा, हवेतील थोडा गारवा जाणवेल. नांदेड जिल्ह्यामधील ढगाळ ते अंशतः स्वच्छ आकाश अपेक्षित आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह हलका ते पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः नदीकाठच्या भागांमध्ये दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 34 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअस राहील. वारा हा 12 ते 18 किलोमीटर प्रति तास वेगाने उत्तर पूर्व दिशेकडून सायंकाळी गार वारे वाहतील. हिंगोली जिल्ह्यामध्ये या भागात हवामान प्रामुख्याने आंशिक ढगाळ व उबदार राहील. दुपारी उकाडा थोडासा वाढेल, परंतु रात्री वातावरण थोडं गार होईल. पावसाची शक्यता कमी आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 32 ते 33 डिग्री तर रात्रीचे किमान तापमान 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 10 ते 15 किलोमीटर प्रति तास वेगाने उत्तर पूर्व दिशेकडून शांत व सौम्य राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला आकाश माहितीसह ढगाळ राहण्याची शक्यता आहे. काही वेळा हलका पाऊस आणि वीज गर्जनेसह वातावरण बदलू शकते. दिवसातील जास्तीत जास्त तापमान सुमारे 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा साधारणपणे हलका ते मध्यम आहे. 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे, परंतु ढगाळपणा आणि पावसाच्या वेळी वारा थोडा अधिक वाढू शकतो. अकोला जिल्ह्यामधील या परिसरामध्ये हे दिवस थोड्या बदलत्या हवामानाचे असतील. सकाळी काही प्रमाणात थंडगार वातावरण, दुपारी उष्णता वाढू शकते. अंदाजे जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा साधारणतः 12 ते 22 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वितळलेल्या ढगाळमुळे सौम्य झपाट्याने वारा येऊ शकतो. बुलढाणा जिल्ह्यात हा दिवस ढगाळतेने भरलेला व साक्षेपणे थंड वातावरण देऊ शकतो. काही ठिकाणी हलका पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 31 डिग्री सेल्सिअस तर रात्रीचे किमान तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. जास्त नसला तरी ठिकठिकाणी थोडी झपाट्याने वारा म्हणजे 15 ते 25 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला वातावरण थोडे स्थिर पण ढगाळ राहू शकते. दिवसा काही आर्द्रता जाणवेल. अंदाजे जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम म्हणजे 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. संध्याकाळी थोडा वाढ होऊ शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिवसापुरते गरम असू शकते, परंतु थंडी फार जाणवणार नाही. आकाशात ढगांची उपस्थिती आणि काही वेळा हलक्या पावसाची शक्यता आहे. जास्तीत जास्त तापमान सुमारे 31 ते 33 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 22 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा साधारणपणे हलका म्हणजे 10 ते 18 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे, परंतु पावसाच्या वेळी किंवा झपाट्याने येऊ शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये या दिवशी ढगाळ ते आंशिक सूर्यप्रकाश असण्याची शक्यता आहे. काही भागात हलका मध्यम पाऊस आणि वीज गर्जना होऊ शकते, कारण विदर्भ क्षेत्रात अशा प्रकारची शक्यता दिसून आली आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा साधारणपणे 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला काही वेळा ढगाळ वातावरण व वीज गर्जना वारा यांची शक्यता आहे. IMDच्या नागपूर विभागीय पृष्ठावर thunderstorm accompanied with lightning very likely at isolated places अशी सूचना आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 31 ते 33 डिग्रीच्या दरम्यान राहील तर कमीत कमी तापमान 21 ते 23 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा सामान्यतः 12 ते 22 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. वारा हा गेस्टी स्वरूपाचा राहील, विशेषतः वीज गर्जनाच्या वेळी वाहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि आसपासच्या भागात या दिवशी थोडी अनिश्चितता आणि वीज गर्जना पावसाची शक्यता जास्त आहे. विदर्भामधील पाऊस गर्जनेबाबत धोका अजूनही कायम आहे. जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 20 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा साधारणतः 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने पावसाच्या वेळी वाढू शकतो. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला वातावरण ढगाळ आणि संध्याकाळी रात्री थंडीचा अनुभव थोडा वाढेल. काही ठिकाणी हलका पाऊस आणि वीज गर्जना होण्याची शक्यता आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 31 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान 19 ते 21 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा 10 ते 18 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. गार वाऱ्यांची शक्यता संध्याकाळी वाढू शकते. भंडारा आणि गोंदिया या दोन्ही जिल्ह्यामध्ये 30 ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि थोडा वेळ हलक्या सरींची शक्यता आहे. वीज गर्जना कमी प्रमाणात येऊ शकते. दिवसातील जास्तीत जास्त तापमान 30 ते 32 डिग्री सेल्सिअस तर कमीत कमी तापमान हे 21 ते 22 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहील. वारा हा साधारण 10 ते 20 किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे.